जय ज्योती, जय क्रांती. आणि आज मी वाढदिवस काही करणार नव्हतो, इथं काही प्लॅनिंग नव्हतं. ते चौधरी साहेब आले आणि आमचे सतगुरू साहेब आले आणि म्हणे वाढदिवस करायला लग्नाचा अठरावा वाढदिवस. मी म्हणलं ठीक आहे बा, करा. मी म्हणलं घरी चाला, तर घरी काही चालायची नाही म्हणे, इथंच करू म्हणे. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग नामदेवजी सकाळी आले, काही आम्ही आहे आणि दिलीप सकाळी आले तर इथं रस्त्यानं आम्ही पकडलो, या बा खाली. रमेश गुरुजी आले. असं प्लॅनिंग काहीच नाही, कोणी नाही, प्लॅनिंग नाही. मग मी दोन लोकांना मांगे साहेब बोलावलं, दोन दोन आमचे खास मित्र आहे आणि संजय भाऊ तर आहेच, आणि कोण मला वाटतं अजून रोशन भाऊ फुलारे हे बी यांना फोन मी बोलावलं. आणि आज हिच्यासाठी कार्यक्रम घेतला. मला इतका आनंद होऊ राहिला आयुष्यात माझा अठरा वर्षात कोणी कार्यक्रमच नाही घेतला, मी केलाही नाही स्वतः. तुम्ही जे म्हटलं ना साहेब, वेळ भेटला नाही, वेळच भेटला नाही. आणि आयुष्यभर फक्त कोरोना झाला त्या दिवशी आपण शिकलो. कोरोना पिरियडला मला कोरोना झाला, मी अठ्ठावीस दिवस कोरोना होतो. मी राजकारणात का समाजकारण काऊन केलं, सुरुवात का केली, मला कोरोना झाला आणि मी विचार केला की बाबा आपण आयुष्यात आता मरणार. अठ्ठावीस दिवस त्यावेळेस पहिला कोरोना घरात लॉक लावेल, ते दंडे लावून द्यायला आपण मरणार, त्याच्यापेक्षा आपण समाजकारण केलं असतं तेव्हा तर मला कमीत कमी माझी इच्छा होती लहानपणीपासून, दर्गे साहेबांना माहीत आहे मी लहानपणी होतो, म्हणून साहेबांसोबत होतो, कधी काही दर्गे साहेबांसोबत होतो, कधी काही कसं जमलं तसं केलं आपण राजनीती. पण नंतर असं वाटलं आपण वाचलं, आपली इच्छा होती बाबा लोकांची मदत करायची, आपण मदत नाही करू शकत. मग मी एका नंतर आयुष्यात पैसे कमावण्यापेक्षा मी समाजसेवा करीन. मग समाजसेवा करता मी दोन तीन मुली दत्तक घेतल्या. लाडाईची मुलगी दत्तक घेतली, दोन मुली, एक मुलगी लिंगाची घेतली आणि त्या दोन मुलीला मी दीड हजार रुपये महिना सहा महिने दिले. मग म्हणलं दत्तक घेऊन किती मुली दत्तक घेशील, म्हणजे आपली अवकात पाहिजे ना. आणि तुम्हाला मागितले पैसे तुम्ही लोक मनात पैसे घालले. मग म्हणलं इलेक्शन आलं होतं, आमचे एक मित्र आहे त्याने म्हणे असं करा भाऊ, म्हणजे तुम्ही अध्यक्षपदासाठी उभे व्हा ना म्हणे. मी म्हणलं ठीक आहे भाऊ. त्यावेळेस मेंबरची होती, मेंबर म्हणून लढून नाही उभा पन्नास लाख लावून टाकू पाच मेंबर. आता त्यावेळेस कमर्शियल माइंड होतं पहिला. मग असं करता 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 काम करता करता असं वाटलं की नाही, आपण समाजसेवा केली खरोखर लोक जुळतात. मी आम आदमी पार्टीत प्रवेश केला आणि आम आदमी पार्टीत प्रवेश केल्यानंतर मला असं वाटलं की बा आम आदमी पार्टी खरोखर चांगली आहे, पण तिथेही तोच चाल आहे, तिचे पाय खीस त्याचे पाय खीस. मी व्हिडिओ पण झाला, व्हिडिओ येईन तर मला माहीत आहे. आम आदमी पार्टी
सांगत तो काय मी आता पाहतो.
आता युट्यूबवर व्हिडिओ आहे आम आदमी पार्टीचे. मला मला औरंगाबादला भाषण द्यायला बोलवा, तिथे म्हणजे काय गेला तो म्हणे मेंबर तिथं विदर्भाचा अध्यक्ष होता म्हणे, तू तिथं काय गेला भाषण द्यायला. मी लोक मला बोलावलं आलं का, वाशिमला बोलावलं, शेवगावला बोलावलं, जाऊच नका म्हणे, मी तुम्हाला पक्षातून काढतो. मी ना मी काही नाही केलं, मी केजरीवाल साहेबांना मेल केले आणि संदीप पाठक म्हणून आमचे दिल्लीचे त्यांना मेल केलं, त्यांनी पूर्ण महाराष्ट्राची बॉडी बरखास्त केली. मग म्हणलं जयरामजी बरं झालं, मग बरखास्त केली, मी पार्टी तोडली आणि त्या लोकांना ते आता दिसत बी नाही. ज्याचं नाव अध्यक्ष महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
विदर्भाचे अध्यक्ष कुठं आहे तर माहिती नाही. म्हणजे हे लोकांपेक्षा मग आम्ही आमचं काम चालू आहे समाजसेवा. आणि माझ्या राहिला विषय लग्नाचा वाढदिवसाचा, अठरा वर्षापासून माझ्या मिसेसनं मला एक शब्दही नाही म्हटलं की तुम्ही का करून राहिले म्हणून. मी दो दुकानदाऱ्या केल्या, धंदे केले, खूप सारे धंदे केले, ट्रॅक्टरची एजन्सी केली, सोयाबीनचे धंदा केला, तुरी ट्रक विकले, माल विकला, खूप काही काम केलं. सोयाबीनच्या धंद्यात दलाली होती, मग आनंद बाटावर पार्टनरशिप होती, सर्व खूप काम केले. कामं करताना तिने विचारलं ना तुम्ही किती रुपये आणले, काय आणले. आता मी समाजसेवा करून आलो. चंदूभाऊ माहिती आहे माझं, चंदूभाऊ मांगेरे माझे पार्टनर आता बिझनेसचे, आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे आम्ही सोबत जातो येतो, कधी विचारत नाही, फक्त सही कुठं करू सांगा म्हणजे. इंग्लिश एम ए इंग्लिश आहे ती, आणि माझी मिसेस एवढी चांगली आहे की मला विचारत नाही कधी झगडा झाला का नाही आमचा पाच मिनिटात आत आम्ही संपून टाकतो. पण तिचे गुण गावणं आवश्यक आहे. आज तिच्या विषयावर तुम्ही आपण जेव्हा एकत्र आहे नाही माहीत पाहिजे ना ती कशी आहे तर. आणि कधी बोलत नाही राजकारणाच्या विषयावरती, कधी विषय माहीत नाही, तिला समजत नाही, राजकारण समजत नाही, कोणाला काही नाही, ठीक आहे. पण ते हुशार आहे, क्वालिफाईड आहे, आणि त्यामुळे ती बोलत नाही. तिला वाटते तुम्हाला जे वाटेल ते करा. समाजसेवा करायची आहे मला ही, म्हणून तुम्ही सर्वांनी मला आज इथे घेतलं. माझा पंचवीस पाचला वाढदिवस होता, असाच पाच ते सहा ठिकाणी कळमेश्वरला केला गेला. हां, सहा ठिकाणी करायला गेला. मी म्हणलो चला आपल्याला कोणी विचार नाही, आपण समाजसेवा करतो म्हणून लोक विचारायला लागले, नाही तर कोण विचारत होतं? आता ह्या आज इथे बी आज योगा आला, इथं माहिती झालं कोणाला लग्नाचा वाढदिवस आहे, त्याला करून टाकू म्हणजे ह्या तर ठीक आहे. पण त्यावेळेस मला वाटलं पंचवीस तारखेला आपण घरीच तर केलाच नाही केक कापला, पण पाच ठिकाणी गावात कापला, अलग अलग ठिकाणी अलग अलग ग्रुपनी मला बोलव, तर मग म्हणलं धन्य आपण काम केलं, म्हणजे काहीतरी कुठेतरी समाजसेवा आपली चालू आहे. आणि आता इलेक्शन आलं आहे, सर्व लोक म्हणतात उभं राहा, पण माझी इच्छा अशी आहे की बा आपल्याला पक्षाने तिकीट दिली लढायचं, नाही तर पाहू काही विषय नाही, नंतर नंतर आता काही प्लॅनिंग नाही सध्या डोक्यात, पण तुम्हाला सर्व लोकांना माहीत पाहिजे काय खूप मोठं प्लॅनिंग खूप करून काय होते, फेल होते. आपण आता पंचवीस वीस तारखेपर्यंत टिकलो पाहिजे, सर्व गोष्टी आहे ना, जिवंत राहिलो तर लढू, नाही आलो तर काही सांगता येत नाही. म्हणून लढायचा विषय नाही, लढण्यापेक्षा लोकांची सेवा करणे हा आपला काम आहे, धर्म आहे. तुम्ही लढलं तर मी लढीनच, नक्कीच लढीन. तुम्ही लढवलं तर मी लढणार नाही का, ह्याचं काय? आणि आपल्या लोकांची सेवा करायची हा विषयच नाही. त्यामुळे राजकारणातला विषय नंतर घेऊ, पण ह्या लग्नाचा वाढदिवस आज सर्व लोक आले आणि माझ्या वाढदिवस सर्वांनी केला. धन्यवाद सर्वांचे, नमस्कार.